चॅनलचे नवीन जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न अत्यंत गंभीर येत्या काळामध्ये होऊ शकतो. याकरताच दुग्ध व्यवसाय तसेच आपण पशुपालन करत असाल तर नक्कीच mega Sweet, शुगर ग्रेज अशा प्रकारचे बहुवार्षिक व जास्त कापण्या होणारे पिकं आपण घेऊ शकता. चारा पिकांचा मित्रांनो मोठ्या प्रमाणात पाण्याची जर उपलब्धता आपल्याकडे असेल तर नक्कीच लागवड करा. तर आपण बघू शकता हा एक महिने mega Sweet perni करून झाले आहेत. तर mega Sweet आपण पेरल्यानंतर याला ॲट्राझिन जे की आपण पेरणी झाल्याबरोबर पाणी दिल्यानंतर फवारणी करून घेतली होती. त्यानंतर मात्र आपण कुठल्याही प्रकारची तणनाशकाची फवारणी केलेली नाही आहे. तर साधारणपणे एक महिना कालावधीचा हा मेगा स्वीटचा प्लॉट आहे. तर मेगा स्वीटची वाढ ही ज्वारीच्या म्हणजेच कडवळाच्या तुलनेमध्ये नक्कीच मोठ्या प्रमाणात जास्त प्रमाणात आहे. बघू शकता मित्रांनो, हा एक महिन्याचा प्लॉट आहे. ती फायद्यात असू शकते, कारण मेगा स्वीटच्या मित्रांनो 3 कापण्या होतात असं कंपनीचं मत आहे. पण जरी 2 जरी कापण्या झाल्या तरी नक्कीच ते आपल्यासाठी फायदेशीर असू शकतं. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.